तर अमरावतीत सभा पार पडली. सभा राणांची होती, मात्र हल्ला हा उद्धव ठाकरे यांच्यावर होता. अमरावतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा वाचला गेलाय. तर अमरावतीत जी सभा पार पडली या सभेत उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला गेलाय. उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा या सभेत वाचला गेलाय. तर नवनीत राणा यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सभा पार पडली आणि या सभेत उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला गेलाय. उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा वाचला गेलाय. अमरावतीमध्ये ही सभा पार पडली. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे तसंच राणा दाम्पत्य या सर्वांनीच उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा या सभेत वाचला गेलाय. महायुतीच्या वतीनं अमरावतीत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलं. यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला गेला. त्यांच्या अपयशाचा पाढा या सभेत वाचला गेलाय. नवनीत राणा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी या ठिकाणी अमरावतीत सभा पार पडली. दसरा मैदान येथे सभा पार पडली आणि या सभेत उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा वाचला गेलाय. सभा राणांची होती, मात्र हल्ला उद्धव ठाकरे यांच्यावर केला गेलाय.
देशामध्ये एक व्यक्ती दाखवा की भारतामध्ये ज्यांनी हनुमान चालीसा म्हणतो म्हटलं आणि चौदा दिवस जेलमध्ये राहावं लागलं. या महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरेला मला विचारायचं आहे, उद्धव ठाकरेजी सांगा, हनुमान चालीसा भारतात म्हणायची नाही तर काय पाकिस्तानामध्ये जाऊन म्हणायची?
दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकला उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते. दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकला उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते.
खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेजींना मी आयुष्यामध्ये अनेक नेते बघितले, पण महाराष्ट्रामध्ये असा एक मुख्यमंत्री बघितला ज्यांच्या खिशात जो मुख्यमंत्री दोन दिवस सुद्धा मंत्रालयात आला नाही, विधानमंडळात आला नाही, पण नवनीत सारख्या सारख्या एका नारी शक्तीला हनुमान चालीसा करता हनुमान चालीसा म्हणायचा होता.